लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव येथील न्यायालय आवारात तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार दिलीप निकम यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत हे सुरू होतं. तक्रारदार यांनी त्यांच्या मित्राला बहिणीच्या लग्नासाठी पन्नास हजार रुपये दोन महिन्यांकरता हात उसनवारीनं दिलेले होते. दोन महिन्याचा काळ लोटला तरी पैसे न मिळाल्यानं दोनही मित्रांमध्ये शाब्दिक वाद झाले. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेल्या मित्राकडून गुन्हा दाखल न करण्यासाठी पोलीस हवालदार दिलीप निकम यांनी तक्रारदाराकडे पाच हजारांची मागणी केली होती. तडजोडी अंती ही रक्कम तीन हजारांवर आली. दरम्यान बुधवारी दुपारी न्यायालय आवारात पंचासमक्ष तीन हजार रुपये स्वीकारताना पथकानं पोलीस हवालदार दिलीप निकम यांना ताब्यात घेतलंय. या लाचलुचपत प्रतिबंधक पथकात पोलीस नाईक चौधरी, अनिल गंगोडे, पंकज पळशीकर, पवार आदींचा समावेश होता. तुषार ढेपले, nashik news, Nashik.